मित्रांनो, तर आपण आलेलो आहे रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटवरती, जेणेकरून मी या व्हिडिओमध्ये जो एक एक शब्द बोलणार आहे तो शब्द मित्रांनो आपल्याला with proof भेटावा, कोणतंही तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो भरकटलेली माहिती भेटू नये, त्यामुळे ऑफिशियल वेबसाईटवरती येऊन या ठिकाणी तुम्हाला सर्व मी या ठिकाणी माहिती देणार आहे. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो काहींच्या या ठिकाणी जाहिराती आलेल्या आहेत, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. काहींची या ठिकाणी फक्त या ठिकाणी काय केलं, टाइम टेबल रेल्वेने डिक्लेअर केलेलं आहे. काहींचं या ठिकाणी जर बघितलं तर ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत, विद्यार्थ्यांनी परीक्षेची वाट बघत आहेत आणि काहींचे मित्रांनो या ठिकाणी फॉर्म अजून येणार आहेत. मग ही सगळी माहिती तुम्हाला A to Z आजच्या व्हिडिओमध्ये ऑफिशियली वेबसाईटवरती जाऊन मी या ठिकाणी तुम्हाला देत आहे. त्यामुळे व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका, बिलकुल पण या ठिकाणी मित्रांनो डायव्हर्ट होऊ नका आणि बिलकुल पण तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ सोडून काहीतरी रील्स वगैरे बघण्याच्या भानगडीमध्ये पडू नका, कारण आयुष्याचा प्रश्न आहे, अति इम्पॉर्टंट असा व्हिडिओ असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओचा जास्तीत जास्त भर हा railway NTPC वरती असणार आहे. म्हणजे यामध्ये TC सारखी पदं असतात, स्टेशन मास्तर सारखी या ठिकाणी पदं असतात. मग कोण कोण पात्र आहे, वयोमर्यादा काय लागते, अर्ज दिनांक, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो आता शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला काय वाचायला पाहिजे आणि काय वाचायला नाही पाहिजे, काय वाचायला पाहिजे याच्यापेक्षा काय नाही वाचायला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आणि with proof आपला जी फॅक्टनुसार आपण बोलत असतो त्यानुसारच तुम्हाला ही फायनल स्ट्रॅटेजी मी तुम्हाला आज देणार आहे, जेणेकरून शेवटच्या दिवसामध्ये जर तेवढं केलं तर आपला मार्ग अगदी सुपरफास्ट रेल्वेसारखा या ठिकाणी धावणार आहे यशाच्या दिशेने. मुख्य व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजून एक तुम्हाला महत्त्वाची अपडेट मित्रांनो, म्हणजे जसं की आपण प्रत्येक एक्झामसाठी मित्रांनो या ठिकाणी रेल्वे असेल, सरळ सेवा असेल, तुम्हाला मार्गदर्शन, क्लासेस, नोट्स हे देत असतो आणि तेही माफक फीमध्ये. त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थी ज्यावेळेस सिलेक्ट होतात तो मित्रांनो जो आनंद असतो त्यांच्या या ठिकाणी सांगण्यातून जो या ठिकाणी व्यतीत होतो तो खूप या ठिकाणी भावूक करून जातो. जसं की आता नुकतीच जिल्हा न्यायालयाची मित्रांनो लेखी परीक्षेचा निकाल लागला, विद्यार्थी या ठिकाणी बघू शकता, खरंच सर नोट्समुळं प्रश्नसंचमुळं सर्व काही करता आलं, मी शहर दिवाणी न्यायालय मुंबई येथे लिपिक पदासाठीची परीक्षा उत्तीर्ण झालो, धन्यवाद सर, सध्या मी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण या ठिकाणी काय आहे कार्यरत आहे. म्हणजे असे जे या ठिकाणी विद्यार्थ्याचे अभिप्राय येतात, हा एक अभिप्राय नाही तर कित्येक या ठिकाणी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अभिप्राय या ठिकाणी आपल्याला पाहू शकता पाठवलेले आहेत की सर मी सिलेक्ट झालो, सर मी सिलेक्ट झालो, सर मी सिलेक्ट झालो. या क्षणाची मी आतुरतेने मित्रांनो वाट पाहत असतो, या क्षणाची मी आतुरतेने वाट पाहत असतो की सर मी सिलेक्ट झालो, ठीक आहे. हा जो काय आणि तुमच्या मार्गदर्शनामुळे तुम्ही जे माफक दरामध्ये आम्हाला मार्गदर्शन दिलं, नोट्स दिल्या, लाईव्ह क्लास दिले, रेकॉर्डेड क्लास दिले, त्याच्यामुळे मी सिलेक्ट झालो, हे जे काय विद्यार्थी या ठिकाणी सांगत असतात तर ते महत्त्वाचं असतं मित्रांनो. तसंच आपण रेल्वे भरतीसाठी सुद्धा मित्रांनो परिपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी देत आहे, कारण रेल्वे मराठीतून होत आहे हेच बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर अस्सल आपल्या मराठी मातृभाषेतून रेल्वेची परीक्षा तुम्ही देऊ शकता मित्रांनो, त्यामुळे त्याची तयारी सुद्धा आपण मराठीतून करून घेतो. यामध्ये तुम्हाला live class, recorded class, notes, test हे फक्त तुम्हाला 299 मध्ये प्रोव्हाइड केलं जात आहे. याची फी ॲक्च्युली 1999 आहे, परंतु सध्या फक्त आणि फक्त तुम्हाला 299 मध्ये ऑफरमध्ये दिलं जात आहे. बरं, हे सगळं तुम्हाला देतो आहे, रेल्वेचं तर तुम्हाला भेटत आहे, सोबतच उद्या सरळ सेवा भरती जरी आली त्याचं पण सुद्धा तुम्हाला याच फीमध्ये तुम्हाला भेटत आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे मित्रांनो, लाईव्ह जरी नाही पाहू शकला तरी सुद्धा तुम्ही नंतर तुम्ही ते रेकॉर्डेड पाहू शकता, हे लक्षात ठेवायचं आहे. तर जे विद्यार्थी इच्छुक असतील आपल्या रेल्वे भरतीच्या क्लासेससाठी फक्त 299 मित्रांनो 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे आणि पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड करून घेतलं जातं, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा.
आणि व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला काही जरी डाऊट असतील तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. जसं की तुम्हाला वाटत असेल की माझं 10वी झालेलं आहे, मी कोणत्या परीक्षेसाठी पात्र आहात रेल्वेच्या, माझं 12वी झालं असेल, मी कोणत्या परीक्षेसाठी पात्र आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, कोणत्या परीक्षेसाठी पात्र आहात, हे जर तुम्हाला विचारायचं असेल तर व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही बिंदास मला कॉल करा. फक्त अट एवढी आहे की अगोदर व्हिडिओ कंप्लीट पाहायचा आहे, जेणेकरून पुन्हा पुन्हा तीच माहिती तुम्हाला द्यावी लागणार नाही. मग ह्या 299मध्ये तुम्हाला वाटेल की बाबा क्वालिटी वगैरे कमी आहे का काय, बिलकुल नाही. कारण आपल्या भारतीयांची मेंटॅलिटी असते की फी कमी म्हणजे क्वालिटी कमी. काही मित्रांनो तुम्ही 1000 रुपयाचे क्लासेस आणि आपल्या क्लासेसची तुलना करा, या ठिकाणी तुम्हाला दोन गोष्टी जास्तच भेटतील आपल्या क्लासमध्ये, एवढा विश्वास मी तुम्हाला देतो या ठिकाणी. मग तुम्हाला आता सांगतोय काय काय भेटणार आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून तुम्हाला इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, या ठिकाणी अर्थशास्त्र असेल, त्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता याचे छोटे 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 घटक तुम्हाला या ठिकाणी काढलेले आहेत की कोणत्या घटकावरती कसा प्रश्न विचारलेला आहे आणि त्या प्रश्नाचं डिटेल मित्रांनो तुम्हाला सर्व क्लासच्या नोट्स तुम्हाला दिल्या जात आहेत, लाईव्ह क्लास होत आहेत, रेकॉर्डेड क्लास होत आहेत, याच्यावरती टेस्ट प्रॅक्टिससाठी तुम्हाला दिल्या जात आहेत. तर हे सगळं आणि सगळं फक्त 299मध्ये. मग आता एवढं कोणतं असं तुम्हाला मित्रांनो महागड्या क्लासेसमध्ये सुद्धा एवढं सांगितलं जात नसेल की तुम्हाला काय काय भेटणार आहे, एवढं डिटेलमध्ये पाण्यासारखं एकदम स्वच्छ क्लीन तुम्हाला हे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलं जात आहे. तर हे सगळे 523 घटक तुम्हाला मी तुम्हाला दाखवलेलेच आहेत. तर हे सगळं तुम्हाला फक्त 299मध्ये. म्हणजे सांगा तात्पर्य काय का एकदा का तुम्ही ह्या 299च्या बॅचमध्ये जॉईन झाला की परीक्षा कधी येणार आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम का आहे, त्याची लिंक कुठं आहे, काही ताण घ्यायची गरज नाही. सगळं तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं. त्या ठिकाणी सर्व तुम्हाला A to Z ह्या सगळ्या गोष्टी भेटत राहतात ऑल इन वन या आपल्या बॅचमध्ये एक्झामवाडीच्या. त्यामुळे याच्यामध्ये नक्की तुम्ही जॉईन व्हा मित्रांनो. सध्या फक्त फक्त प्रत्येकाला परवडेल एवढी फी ठेवलेली आहे 299. असं कुणालाही वाटू नये की यार फी नाही म्हणून मी एवढं क्वालिटी क्लास करू शकत नाही. फीमुळं कुणालाही काही मित्रांनो न्यूनगंड येऊ नये म्हणून केवळ 299 ठेवलेले आहे, जे की सर्वसामान्य प्रत्येक विद्यार्थी हा पे करू शकतो, एवढी फी ठेवलेली आहे. तर इच्छुक असाल तर नक्की जॉईन करा मित्रांनो. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता, 7248930176. तुम्ही म्हणता सर आत्ता सध्या आम्ही कोणते फॉर्म भरू शकतो आत्ता सध्या? तर आत्ता सध्या मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं 27/7/2024 एक अपडेट आलेला आहे. ओके, 27/7/2024 रेल्वे भरतीचा या ठिकाणी आपण ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर एवढ्या पोस्टसाठी आलेला आहे, JE, DMA, CMA आणि अदर्स. मग इथं जर आपण बघितलं तर कोण कोण पात्र आहे, तर ज्यांचं या ठिकाणी इंजिनिअरिंग डिप्लोमा झाले ते या ठिकाणी पात्र आहेत, ज्यांचं इंजिनिअरिंग डिग्री झाले ते पात्र आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएशनला फिजिक्स केमिस्ट्री होता BScमध्ये ते पात्र आहेत. तर हे तीन विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, याचा मी डिटेल व्हिडिओ परवा दिवशी बनवलेला आहे. ठीक आहे, परवा दिवशी जशी वेबसाईट याची लिंक आली, जसं या ठिकाणी जाहिरात आली तसं मी याचा व्हिडिओ बनवलेला आहे. परवा दिवशी याची जाहिरात आलेली होती. तर याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ज्यांचं पण आता मी सांगितलं, ज्यांचं इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेला आहे, ज्यांचं इंजिनिअरिंग डिग्री झालेलं आहे आणि ज्यांचं BSc physics आणि केमिस्ट्री झालेलं आहे, तर त्या तिघांसाठी मित्रांनो या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. आणि ही जाहिरात जर आपण बघितलं तर ही पण मोठी 7000 प्लस जागांसाठी जाहिरात आहे, 7000 प्लस जागांची जाहिरात आहे. तर याचे जर आपण बघितलं, जाहिरात जर आपण समजा ओपन करून बघितली, कारण आपल्याला NTPC रेल्वे TC याच्याबद्दल बघायचं आहे, परंतु एक अपडेट सांगायचं म्हणून तुम्हाला हे अगोदर सांगतो आहे, ठीक आहे. मग इथं जर बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी याच्या ऑलरेडी जाहिरात आलेली आहे. फॉर्म कधीपासून भरायचे त्याचे, तर 30/7/2024 पासून याचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. 29 तारीख या ठिकाणी 29/8/2024 याची लास्ट डेट आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. आणि आनंदाची बातमी ही आहे की याची मित्रांनो वय तुम्हाला वाढवून भेटलेलं आहे. कोरोनामुळे जे तुम्हाला या ठिकाणी 3 वर्ष वाढवून भेटत आहे, तर स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे की 3 इयर्स तुम्हाला काय झालेलं आहे, एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. कोविड-19 पॅन्डेमिक म्हणजे 2019 मध्ये जी कोरोना आला होता तर त्याच्यामुळं काय झालं मित्रांनो, 3 वर्षे तुम्हाला वाढवून दिलेले आहेत, प्रत्येकाला वाढवून दिलेले आहेत. म्हणजे अगोदर जे वय होतं ते त्याच्यापेक्षा 3 वर्षे वाढवून दिले आणि 35,400 एवढं चांगलं जबरदस्त पेमेंट तुम्हाला असणार आहे. म्हणजे आता नवीन वय जर या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला नवीन वय किती मित्रांनो या ठिकाणी आत्ताच्या ह्या पोस्टसाठी, तर ते पण तुम्हाला सांगतो, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेसाठी ज्या पण आता तुम्ही NTPC TC म्हणजे अंडर ग्रॅज्युएटमध्ये NTPC under graduate, NTPC ग्रॅज्युएटसाठी जरी तुम्ही देऊ इच्छित असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार, हे याच्यावरून स्पष्ट होत आहे. मग इथं जर आपण बघितलं तर 18 ते 33 वय असतं या ठिकाणी, परंतु इथं तुम्हाला 18 ते 36 ओपनवाल्यांसाठी दिलेलं आहे, ओपनवाल्यांसाठी. मग इथं तुम्ही जर SC ST category असाल तर तुम्हाला अजून यामध्ये रिलॅक्सेशन आहे 5 वर्ष, म्हणजे 36 + 5 तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत, म्हणजे 41 वर्षापर्यंत तुम्ही देऊ शकता जे SC ST आहेत. आणि जे OBC उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी 36 + 3 म्हणजेच 39 वर्षापर्यंत तुम्ही देऊ शकता. बाकी आपापल्या कॅटेगरीनुसार अजून या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, PWD candidate आहेत, एक्स सर्व्हिसमॅन आहेत, फिमेल ज्या विधवा महिला आहेत, डिवोर्स झालेल्या महिला आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी एज रिलॅक्सेशन रेल्वे देत असतं, तर त्याचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला सर ते जाऊ द्या, जी इंजिनिअरिंगवाल्यांसाठी सांगितलं तुम्ही, फिजिक्स केमिस्ट्री BSc वाल्यांसाठी सांगितलं, डिप्लोमावाल्यांसाठी सांगितलं, ज्यांचं प्लेन 10वी 12वी ग्रॅज्युएशन झाले त्यांच्यासाठी सांगा. तर त्यांच्यासाठी जर या ठिकाणी बघितलं तर नुकतीच एक मित्रांनो या ठिकाणी सर्क्युलर या ठिकाणी जाहीर झालेलं आपल्याला दिसून येतं अपडेट या ठिकाणी. तर हे काय झालेलं आहे, तर ज्यांचं अपडेट म्हणजे या ठिकाणी जे अंडर ग्रॅज्युएट आहेत, ओके, अंडर ग्रॅज्युएट, तर ते म्हणजे 12वी पास जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे या ठिकाणी आपल्याला जागा आपल्याला पाहायला भेटतात. आणि ज्यांचं या ठिकाणी ग्रॅज्युएट लेवलचे आहेत, जे ग्रॅज्युएशन आहे त्यांच्यासाठी, 10वीवाल्यांसाठी पण पुढं पुढं सांगतो, पेशन्स ठेवा. मग आता हे जर बघितलं इथं आपल्याला ह्या जागा आताशी अजून ह्या फायनल पोझिशनमध्ये नाहीत, ह्या ज्या जागा आहेत त्या फायनल पोझिशनमध्ये कधी येतील, ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस या ठिकाणी मित्रांनो फायनल पोझिशनमध्ये येतील. ह्या आता जाहिरात येण्याच्या अगोदरची जी स्टेप असते एकदम म्हणजे अगोदरची, ठीक आहे, ते या ठिकाणी आता पब्लिश झालेली आहे, ठीक आहे. त्याच्या अगोदरची जे की ऑफिशियली जे अपडेट असतं मित्रांनो ते ऑफिशियली अपडेट या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतं. 10,000 प्लस या ठिकाणी जागा तुम्हाला पाहायला भेटतं. तर याच्याशी आता जास्त ताण घ्यायची किंवा आपल्याला ओढाताण करायची गरज नाही, ह्या तर आपल्याला आता त्यांचं फायनल करायचे काम चालू आहे. मग आता तुम्हाला आता आपण काय करायचं आहे मित्रांनो, आता आपण न भरकटता एखाद्या तयारीला लागायचं आहे आणि आपल्याला आपला मार्ग अगोदर माहिती पाहिजे की बाबा मार्ग कसला आहे, दहावीवाल्यांसाठी कसा आहे, बारावी झाला असेल तर कसं आहे, ग्रॅज्युएशन झालं असेल तर कसं आहे. दहावीवाल्यांचा मार्ग जरा सोपा आहे कारण त्याला फक्त एकच परीक्षा CBT असते, ठीक आहे, त्याला दोन परीक्षा नसतात. परंतु ज्यांचं बारावी झालेलं असेल, जसं लेवल या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील, मी या ठिकाणी थोडं झूम करतो, या ठिकाणी ह्या लेवल तुम्हाला या ठिकाणी दिसत असतील. मग इथं लेवल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे लेवल, जेवढी लेवल जास्त रेल्वेमध्ये तेवढा तुम्हाला पगार जास्त भेटतो मित्रांनो. लेवल स्टेशन मास्टरची सगळ्यात जास्त असते, म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर ओके 6 लेवल. मग इथं जर बघितलं लेवल 2 जे आहे, ओके लेवल 2 आणि लेवल 3 ह्या ज्या पोस्ट असतात ह्या 12वीवरून असतात. कितवी मित्रांनो, हे 12th बेसवरती तुम्हाला द्यायचे असतात, ठीक आहे. मग काही ना या ठिकाणी टायपिंगची गरज असते, या ठिकाणी टायपिंग टेस्ट होते, काही ना या ठिकाणी टायपिंग नसते, या ठिकाणी आपण बघू शकता, ठीक आहे, टायपिंग नसते. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला काय मित्रांनो, तर आपल्याला ही प्रोसेस काय आहे, तर काहींना वाटतं की मग आता sir NTPC graduate, NTPC under graduate म्हणजेच या ठिकाणी TC असेल किंवा स्टेशन मास्तर वेगवेगळी या ठिकाणी फॉर्म भरायचे का काय, तसं नसतं मित्रांनो. ह्यांची परीक्षा एकच असते, याचा फॉर्म एकच तुम्हाला भरायचा असतो. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला महत्त्वाच्या म्हणजे पहिले असते ते CBT 1 असतं, दुसरं असते ते CBT 2 असतं आणि त्यानंतर जे असतं ते मित्रांनो या ठिकाणी तुमची स्किल टेस्ट असते. ओके, स्किल टेस्ट काहींना स्किल टेस्ट असते, काहींना स्किल टेस्ट नसते. जसं की या ठिकाणी TCसाठी जर बघितलं, ओके, किंवा CTCसाठी जर बघितलं तर कोणतीही स्किल टेस्ट नाही, फक्त तुम्हाला CBT 1 आणि CBT 2 एवढंच आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मग CBT 1 जे असतं ते सगळ्या परीक्षेला, म्हणजे या ठिकाणी जर बघितलं लेवल 2 पासून, ओके, लेवल 1 जे असतं ते दहावीवाल्यांसाठी असतं, त्याला आपण ग्रुप डी पण म्हणतो, ठीक आहे. लेवल 1 जे असतं ते कोणासाठी असतं मित्रांनो, तर लेवल 1 जे असतं ते दहावीवाल्यांसाठी असते, लक्षात ठेवा. आणि लेवल 2 पासून ते लेवल 6 पर्यंत जर आपण बघितलं तर या ठिकाणी 12वी ते ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी असतं. मग आता सगळ्यात जास्त पगार कोणाला असतो, स्टेशन मास्टरला असतो, हे तर सांगितलं, कारण त्याची लेवल किती आहे मित्रांनो, लेवल 6 आहे. मग ह्या सगळ्यांसाठी जी पहिली परीक्षा असते त्याला CBT 1 म्हणतो आपण, ओके. तरी सगळ्यांसाठी काय आहे मित्रांनो, कॉमन आहे. सगळ्यांसाठी कशी असते, कॉमन फॉर ऑल एक्झाम, या ठिकाणी आपण बघू शकता कॉमन फॉर ऑल एक्झाम ही सगळ्यांसाठी कॉमन असते. मग आता इथून तुमचं काय होतं तर वेगवेगळ्या पोस्टसाठी वेगवेगळं या ठिकाणी CBT 2 ही वेगवेगळी होते, प्रत्येकासाठी, कोणालाही कॉमन नसते. CBT 2 जी असते ते प्रत्येकाला वेगवेगळी होते. याच्या कट ऑफवरती इथं तुम्हाला किती मार्क मिळाले आणि ह्याचा कट ऑफ किती लागला प्रत्येकाचा लेवलनुसार, तर त्यासाठी तुमचा वेगवेगळा कट ऑफ डिक्लेअर होऊन वेगवेगळ्या परीक्षेला तुम्ही पात्र होता. जसं की या ठिकाणी जर बघितलं लेवल 2साठी, म्हणजे लेवल 2च्या जेवढ्या पण पोस्ट आहेत, junior clerk typist, account clerk typist, okay, त्यानंतर या ठिकाणी junior clerk, junior time keeper, train clerk, जेवढ्या पण लेवल 2च्या आहेत त्यांच्यासाठी मग कॉमन पेपर होणार, CBT 2 common होणार. ज्यांच्या पण सेपरेट एक्झाम काय होणार लेवल 3साठी, म्हणजेच या ठिकाणी CTCची जे पद आहे मित्रांनो, ओके, तर या ठिकाणी त्यासाठी सेपरेट एक्झाम मेन्स या ठिकाणी CBT 2 होणार, त्याला मेन्स पण म्हणू शकता. ही प्री सगळ्यांसाठी कॉमन असते हे लक्षात ठेवा, आणि मेन्स मग वेगवेगळ्या होतात. जसं की या ठिकाणी गुड्स गार्ड असेल, या ठिकाणी ट्रॅफिक असिस्टंट हे लेवल 4मध्ये येतं आहे. ट्रॅफिक असिस्टंट कितीमध्ये येतं आहे? लेवल 4मध्ये येतं आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. ठीक आहे, लेवल 4मध्ये कोणतं येतं आहे मित्रांनो? ट्रॅफिक असिस्टंट हे लेवल 4मध्ये येणारं पद आहे. त्याच्यासाठी मग CBT 2 separate होणार. अगोदर कॉमन तर सगळ्यांसाठी होते हे तर बघितलं आपण, मग त्यासाठी सेपरेट होणार. गुड्स गार्ड हे पण चांगलं पद असतं मित्रांनो, तर हे लेवल 5चं पद आहे. आणि इथं जर आपण बघितलं तर ह्यासाठी पण काय होतं मित्रांनो, लेवल 5चं कोणकोणतं पद आहेत? गुड्स गार्ड एक आहे, सिनियर कमर्शियल तिकीट क्लर्क एक आहे, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट एक आहे, junior accountant assistant cum typist एक आहे. तर हे जे काय आहेत मित्रांनो, तर हे याची सेपरेट एक्झाम होणार आहे. म्हणजे तुम्हाला संधी भरपूर भेटत आहेत, संधी भरपूर भेटत आहेत. म्हणजे एकदा का तुम्ही CBT 1ला चांगली मार्क मिळवली की तुम्हाला मग किती एक्झाम देता येत. एक म्हणजे लेवल 2साठी एक एक्झाम देता येते, लेवल 3साठी, लेवल 4साठी, लेवल 5साठी, लेवल 6साठी. म्हणजे अशा जर आपण बघितल्या 1, 2, 3, 4 आणि 5 वेगवेगळ्या परीक्षा तुम्हाला द्यायची संधी निर्माण होते एकदा का तुम्ही कॉमन पहिल्या एक्झामला चांगली मार्क मिळवली की. मग त्यासाठी काय करायचं, तर मी तर तुम्हाला सुरुवातीला सांगितले 523 पॉईंट आपले करा, तुम्हाला कोणतीही ताकद मित्रांनो अडवू शकत नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला देत आहे. ओके, तेवढं 523 घटक करा, कुठलंही पुस्तक वापरा, काही वापरा, आपल्या क्लासला जॉईन झालं सगळं मी तुम्हाला देत तर आहे, notes, test, live class, recorded class सगळं देत आहे मित्रांनो, त्याची काय ताण घ्यायची गरज नाही. मग या ठिकाणी लेवल 6साठी जर आपण बघितलं तर कमर्शियल अप्रेंटिस आणि या ठिकाणी स्टेशन मास्तर हे लेवल 6साठी आहेत. पण सगळ्यांसाठी 12वी आणि ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी, 12वी आणि ग्रॅज्युएशन, कारण लेवल 1चा उल्लेख नाही. लेवल 1 कोणासाठी असतं मित्रांनो? लेवल 1 जे पद असतं ते लेवल 1 कोणासाठी असतं, तर लेवल 1 हे 10वी किंवा 10वीच्या पुढं काही शिक्षण असू द्या, 10वी 12वी ग्रॅज्युएशन सगळे या ठिकाणी ग्रुप डीची देऊ शकतात. मग ग्रुप डीचे लेवल 1 म्हटलं जातं, यामध्ये लेवल 1 या ठिकाणी NTPC अंतर्गत येत नाही. आणि NTPC अंतर्गत फक्त कोणत्या कोणते लेवल येतात, लेवल 2 पासून ते लेवल 6 पर्यंत हे NTPC मध्ये येतात. NTPC म्हणजेच काय असतं, तर NTPC म्हणजे या ठिकाणी नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी, याचा फुल फॉर्म काय होतो, नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी. मग ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे त्याला NTPC graduate म्हटलं जातं, ज्यांचं 12वी झालं त्यांच्यासाठी NTPC under graduate म्हटलं जातं. हे आपण या ठिकाणी बघू शकता. बऱ्याच जणांना वाटेल आता अभ्यासक्रम किंवा काहीतरी वेगळं असतं काय दोन परीक्षा म्हटल्यावर, काही ताण घ्यायची गरज नाही मित्रांनो, अभ्यासक्रम तोच आहे, फक्त प्रश्नांची या ठिकाणी संख्या कमी जास्त होत आहे. म्हणजे कसं, जसं की आता बघा पहिल्या स्टेजला जर आपण बघितलं तर काय आहे या ठिकाणी, तर जनरल अवेअरनेस 40 मार्काचं विचारलं जातं आहे, मॅथमॅटिक्स 30 मार्काचं विचारलं जातं आहे आणि या ठिकाणी रिझनिंग तुम्हाला 30 मार्काचं विचारलं जातं आहे. म्हणजे 40 30 30 जर बघितलं तर एकूण किती आहेत, 100 प्रश्न होत आहेत आपल्याला या ठिकाणी. आणि वेळ किती दिला आहे मित्रांनो, तर वेळ तुम्हाला 1.5 तास दिलेला आहे, 90 मिनिट तुम्हाला काय केलेला आहे, वेळ दिलेला आहे. म्हणजे काय होतंय फक्त बघा CBT 1 मध्ये तुम्हाला फक्त किती आहेत, 100 प्रश्न आहेत आणि वेळ किती आहे 90. हे दोन सगळं निर्णायक ठरत आहेत, दोन सगळं या ठिकाणी निर्णायक गोष्टी ठरत आहेत, एक तर 90 मिनिट आणि 100 प्रश्न, 90 मिनिट आणि 100 प्रश्न. आता हेच जर आपण CBT 2ला बघितलं, कारण याला पण निगेटिव्ह मार्किंग आहेच, पहिल्याला तर निगेटिव्ह मार्किंग आहेच, किती आहे मित्रांनो, 1/3 आहे.
दुसऱ्या CBT 2ला पण तेवढीच निगेटिव्ह मार्किंग आहे. ओके, पुढं पुढं इथं बघा, आता घटक हे तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत, हे सगळे तुम्हाला हे आता इथं फक्त तुम्हाला एक छोटे छोटे घटक तुम्हाला दिलेले आहेत. जसं की या ठिकाणी नंबर सिस्टीम वगैरे वगैरे. एक तुम्हाला इथं जर सिलेबस बघितलं तर एका पेजमध्ये, अर्ध्या पेजमध्ये सगळा सिलेबस इथं संपवलेला आहे. पण मी तुम्हाला याचे छोटे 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 याच्यावरती कसे मायक्रो घटक विचारलेले आहेत बाबा, या ठिकाणी हिस्ट्री ऑफ इंडिया म्हटलं तर त्याच्यावरती कसे या ठिकाणी 1857 ते कोणते कोणते प्रश्न कसे कसे विचारले जातात, किंवा या ठिकाणी जर तुम्हाला इथं जर आपण बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला सायन्सवरचे तर अगदी छोटे छोटे तुम्हाला दिसून येतील घटक. ओके, सायन्सवरचे. पण इथं तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे सेपरेट मी घटक काढलेले आहेत आणि त्याच्यावरती कसे प्रश्न विचारले जातात, काय होतं ते सगळं तुम्हाला या ठिकाणी मी दिलेलं आहे. मग इथं CBT 2 मध्ये जर बघितलं तर काय होतं मित्रांनो, वेगळं काय घडतं आहे बघा. इथं जर बघितलं तर काय होतंय, फक्त तुम्हाला मी मगाशी सांगितलं की दोन घटक निर्णायक ठरतायत. काय दोन, कोणते दोन घटक निर्णायक ठरतायत मित्रांनो, तर हे 90 मिनिट, मगाशी किती वेळ होता मित्रांनो, ओके 90 मिनिटच वेळ होता, परंतु प्रश्न किती होते मगाशी, तर 100 प्रश्न होते. आता किती झाले, 120 प्रश्न झाले. किती झाले, 120 प्रश्न झाले. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला वेळेची हाणामारी होणार आहे, वेळेची हाणामारी होणार आहे. कारण इथे जर बघितलं तर प्रश्नांची संख्या 20ने वाढलेली आहे, परंतु वेळ त्यांनी वाढवला नाही, वेळ फक्त 90 मिनिटच ठेवलेला आहे. मग यासाठी काय पाहिजे, जास्तीत जास्त प्रश्न तुमच्या नजरेखालून जाणं गरजेचं आहे, समजून उमजून, हे पण लक्षात ठेवा. मग इथं काय होतंय, जनरल अवेअरनेसला या ठिकाणी त्यांनी काय केले, 50 मार्क दिलेले आहेत, सॉरी 50 प्रश्न दिलेले आहेत, मॅथ्सचे 35 प्रश्न आणि रिजनिंगचे 35 प्रश्न, म्हणजे 35 आणि 35 70 आणि 50 120 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि इथं पण 1/3च निगेटिव्ह मार्किंग आहे. निगेटिव्ह मार्किंग म्हणजे जर तुमच्या या ठिकाणी प्रश्न चुकले तर त्यातून तुमचे जे बरोबर आले त्यातून पण वजा केले जातात, याला निगेटिव्ह मार्किंग म्हटलं जातं. आता CBT 2चा या ठिकाणी सिलेबस जर बघितला तर आपण तेच बघू शकता. ओके, वेगळं काय आहे या ठिकाणी, तेच आपल्याला नंबर सिस्टम करायचं आहे, तेच या ठिकाणी डेसिमल फ्रॅक्शन, ओके, तेच या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सगळं करायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता तेच तुम्हाला करायचं आहे. एवढाच सिलेबस दिलेला आहे, असं नाही की लय काहीतरी UPSC सारखा 10-12 पानं दिलं आहे असं आहे का, नाही, एवढाच सिलेबस दिलेला आहे तो त्यांनी. पण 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 तुम्हाला एवढा मित्रांनो असं एवढं पण याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही. या ठिकाणी मी काय केलं, मागील 10 वर्षाचा अनालिसिस केला आणि या ठिकाणी पाहिले की बाबा इतिहासवरती प्रश्न कसे विचारले जातात. त्यांनी फक्त या ठिकाणी हिस्ट्री दिलेलं असतं, पण हिस्ट्रीमध्ये पण या ठिकाणी प्राचीन इतिहास आला, ओके, त्यानंतर आधुनिक इतिहास आला, ओके, मध्ययुगीन इतिहास आला. मग त्यामध्ये प्राचीनमध्ये काय काय विचारलं बाबा, सिंधू संस्कृती आहे, वैदिक महाजनपदाचा काळ, जैन धर्म, बौद्ध धर्म, मग ह्याच्या सगळ्या मी तुम्हाला क्लासच्या नोट्स पण देतो, त्यानंतर या ठिकाणी लाईव्ह क्लास देतो, रेकॉर्डेड क्लास देतो, टेस्ट देतो. हे सगळ्याचं बघा इतिहासवरती असं विचारलेत, मग मध्यकालीन इतिहासवरती असे विचारलेत, म्हणजे इतिहासाच हा एवढा भाग त्यांनी विचारलेला आहे. आधुनिक इतिहासावरती तुम्हाला हे घटक अति इम्पॉर्टंट आहे, ते हे करायलाच पाहिजेत, ह्याला स्किप केलं तर मग तुमचा रिझल्ट स्किप होणार. एवढं मित्रांनो मी यातून ठामपणे सांगतो, या रिसर्चमधून, या ॲनालिसिसमधून जी माहिती मी तुम्हाला मिळालेली आहे तुम्हाला सांगते. मग तुम्ही स्वतः पण करू शकता, असं नाही की बाबा माझे क्लास लावायत म्हणूनच मी म्हणतोय, काही ताण घेऊ नका. तुम्हाला वाटलं नको 299 खर्च करायला, तुम्ही स्वतः तुमच्याकडे हे सगळे घटक आहेत का पहा आणि याच्यावरती भर द्या. ठीक आहे, याच्यावरती काय करा मित्रांनो, भर द्या. ह्या नोट्स तुम्ही काढा आणि याच्यावरती भर द्या. ओके, जेणेकरून तुम्हाला भरकटणार नाही. हे यातून मित्रांनो प्रामाणिक हेतू की तुम्ही न भरकटता, कारण बघा परीक्षा तर खूप असतात, UPSCची परीक्षा आहे, राज्यसेवेची परीक्षा आहे, बँकेची परीक्षा आहे, स्टाफ सिलेक्शनची परीक्षा आहे, रेल्वेची परीक्षा आहे. मग प्रत्येकासाठी काय मित्रांनो त्यांची त्यांची एक स्ट्रॅटेजी ठरलेली असते. ओके, बाकी मागच्या 10 वर्षाचा अनालिसिस करा, तुम्हाला समजून येईल की बाबा UPSCचा दायरा वेगळाच काहीतरी वेगळाच आहे. मग इतिहास UPSCला पण विचारलं जात आहे, इतिहास इथं पण विचारलं जात आहे, फिजिक्स केमिस्ट्री तुम्हाला राज्यसेवेला पण विचारलं जात आहे, इथं पण विचारलं जात आहे. ओके, स्टाफ सिलेक्शन पण मॅथ विचारलं जात आहे, मॅथ तर इथं पण विचारलं जात आहे. मग फरक काय मित्रांनो, तर फरक हा कुणीही तोंडी सांगून होत नसतं. त्यासाठी आपल्याला पाठीमागच्या प्रश्नपत्रिका आपला गुरु असतात. गुरु कुठला एखादा व्यक्ती किंवा कोणी नसतं मित्रांनो. गुरु हा आपला स्पर्धा परीक्षेमध्ये मागील 10 वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपला गुरु असतात. ते आपल्याला दिशा, आपली योग्य दिशा ठरवतात, ते आपल्याला भरकटू देत नाहीत. मग आपण काय करायचं, कुणाचंही न ऐकता बाबा सरळ मागच्या आपल्याला काय करायच्या प्रश्नपत्रिका अनालिसिस करायच्या. मग ह्या प्रश्नपत्रिका अनालिसिस करून मी काय केलेले आहे तुम्हाला हे 523 घटक तुम्हाला काढलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो की बाबा याच्यावरती ॲक्च्युअल मी तुम्हाला नेमकं डाटा देतो कसा, जेणेकरून तुम्हाला एक विश्वास पडेल की हां बाबा हे बाबा नुसतं माणूस बोलत नाही, तर हे माणूस काय करत आहे आपल्याला त्या पद्धतीने देत पण आहे. आणि यूट्यूबला आपले भरपूर या ठिकाणी याच्यावरती सेशन पण उपलब्ध आहे, ते तुम्ही पाहू शकता हे जॉईन होण्या अगोदर. आणि त्यानंतर विश्वास पटला तर मग तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकता. EXAMWADI यूट्यूबला भरपूर व्हिडिओ पण आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. मग आता एका एका घटकावरती कसे तुम्हाला या ठिकाणी पोस्टमार्टम करून करून प्रश्नांचं तुम्हाला मित्रांनो परफेक्ट केलं जातं त्याचं एक उदाहरण, जसं की आता बघा फिजिक्समध्ये आपल्याला एक फोर्स नावाचा आपल्याला कन्सेप्ट शिकावा लागतो. ठीक आहे, बल. मग त्या बलवरती कसे प्रश्न विचारलेले आहेत, मग त्याचं या ठिकाणी डिटेल स्पष्टीकरण तुम्हाला या ठिकाणी मी देत असतो. बाबा या ठिकाणी मराठीमधून पण तुम्हाला सांगतो आणि फिजिक्स असा भाग आहे की तिथं आपल्याला बऱ्यापैकी असं बल म्हटल्यावरती समजत नाही. मग त्या बलला आपल्याला काय म्हणावं लागतं, बाबा बल म्हणजे या ठिकाणी फोर्स आहे. ओके, मग ते पण तुम्हाला सांगावं लागतं. मग ते डिटेलमध्ये आपल्याला, मग हे बल सदिश राशी आहे का अदिश राशी, मग ते सदिश म्हणजे काय, अदिश म्हणजे काय, म्हणजे स्केलार म्हणजे काय, व्हेक्टर म्हणजे काय, मग ते लक्षात कसं ठेवायचं, त्याची ट्रिक काय आहे. ओके, ट्रिकचा पण आपण वारंवार या ठिकाणी उपयोग करतो बाबा. ट्रिक या ठिकाणी जसं की सविता, वेग, वजन, बघ, हे आपल्याला या ठिकाणी ट्रिक आपल्याला सदिश राशीसाठी आपण या ठिकाणी बघू शकता. तसंच सॉरी अदिश राशीसाठी या ठिकाणी आपण बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी सदिश राशीसाठी जर आपण या ठिकाणी बघितलं, म्हणजे इंग्लिशमध्ये जर बोलायचं झालं तर त्याला आपण व्हेक्टर क्वांटिटी म्हणतो. मराठीत थोडं कन्फ्यूज होतं आपण, कारण आपल्याला व्हेक्टर क्वांटिटी आणि स्केलार क्वांटिटी म्हणायचं आहे, परंतु जे मराठीतून शिकलेलं आहे त्यांच्यासाठी व्हेक्टर क्वांटिटी म्हणजे सदिश राशी. मग सदिश राशीची ही आपण तुम्हाला ट्रिक दिलेली आहे की सविता, वेग, वजन, बघ. मग अदिश राशी कोणकोणते आहेत, कारण हे डायरेक्ट परीक्षेला विचारलं जातं सदिश अदिश. मग अदिश राशी म्हणजे काय आहे बाबा, मग त्याचं जसं की आकाशचा अवघा वेळ ऊर्जेत लांबला, हे काय आहे अदिश राशी म्हणजे स्केलार क्वांटिटी. मग अ म्हणजे काय आहे आकारमान, ओके, का का आहे, सगळं हे तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं, डिटेलमध्ये तुम्हाला हे सगळं दिलं जातं. मग ह्या असं एक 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 बाबा हा प्रश्न कधी विचारलेला आहे, तर हा रेल्वे ग्रुप डीला विचारलेला आहे 15/10/2018ला. त्यानंतर पुढचा असे काही प्रश्न पण तुम्हाला असतात मॅथमॅटिकली, मग ते कसं सोडवायचं, काय करायचं, हे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी एक एक जोपर्यंत शेवटच्या विद्यार्थ्याला या ठिकाणी समजत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं. GK मध्ये काय विचारलं जातं बाबा, पारंपरिक GK, त्यामध्ये काय जसं की JEला काय हा प्रश्न विचारलेला आहे की कोणते या ठिकाणी महाराष्ट्रातील लोकप्रिय नृत्य आहे, मग महाराष्ट्रामध्ये तमाशा, ठीक आहे, मग गरबा कुठं असतो गुजरातमध्ये, दांडिया कुठं आहे गुजरातमध्ये, भांगडा कुठं केला जातो पंजाबमध्ये. मग हे लोकनृत्यावरती या ठिकाणी JEला प्रश्न विचारले. म्हणजे सगळं या ठिकाणी NTPC group D पासून या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो, JE असेल, हे सगळं या ठिकाणी तुम्हाला जे जे ज्या ज्या घटकावरती प्रश्न विचारलेले आहेत सर्व तर तुम्हाला दिलं जातच मित्रांनो. हे टोटल जे 523 घटक काढलेले आहेत आपण फक्त 299 मध्ये हे सर्व तर दिलं जातच, पण या 523 घटकाच्या व्यतिरिक्त हे जे काय 523 घटक आपण काढलेले आहेत, ओके, सगळं GK पासून ते मॅथ रिजनिंग पर्यंत, ओके, हे सगळं जे काढलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टच्या जसं की इतिहासचे असेल, ओके, म्हणजे ह्या GK मध्ये आपला GK मोठा त्याचा आवाका मोठा आहे, त्यामुळे याच्या व्यतिरिक्त ह्या 523 घटकावरती सगळं तुम्हाला प्रश्न वगैरे तर दिले जातात. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो याचे 1-1 हजार प्रश्न आपण संभाव्य म्हणून तुम्हाला देतो, ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त संभाव्य प्रश्न याचा अभ्यास करून तुम्हाला काय केलं जातं, एक्स्ट्रा तुम्हाला 1-1 हजार अजून प्रश्न तुम्हाला दिले जातात पहिल्याच दिवशी ॲडमिशन जॉईन केल्या केल्या. त्यामुळे मित्रांनो हे सगळं तुम्हाला केवळ आणि केवळ तुम्हाला न भरकटण्यासाठी, कारण दायरा महत्त्वाचा आहे. तुम्ही रेल्वेची तयारी करताय तर रेल्वेच्याच मागील प्रश्नाचा अभ्यास करून हा सर्व तुम्हाला डाटा ॲनालिसिस करूनच त्याची तयारी केली तर तुम्हाला काय होतं मित्रांनो, वेळ कमी लागतो. सक्सेस तर तुम्ही व्हाल मित्रांनो, परंतु वेळ कमी वेळेमध्ये टू the point न भरकटता हे स्पर्धा परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला हे सगळं मित्रांनो केवळ आणि केवळ 299 मध्ये दिलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती नसेल की बाबा रेल्वेचे तर तुम्ही सर्व एवढं सांगता आहात पण मलाच माहिती नाही की मी कोणती परीक्षा देऊ शकतो, तर बिंदास मित्रांनो या नंबरला कॉल करा. त्याच्या अगोदर डिस्क्रिप्शनमध्ये एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे मी, ठीक आहे, पात्रतेविषयी, तर तो व्हिडिओ तुम्ही एकदा पहा. 10वी 12वी ग्रॅज्युएशनवर कोणकोणत्या भरत्या देऊ शकता. आणि आपल्याला तर आता तोंडपाठ झालेलंच आहे की जसं की आता ऑलरेडी हे रेल्वेनी ॲन्युअल कॅलेंडर त्यांच्या वेबसाईटवरती जे जाहीर केलेलं आहे वार्षिक कॅलेंडर, ऑलरेडी ALPचे आता तुम्ही फॉर्म भरू शकत नाही कारण ऑलरेडी जाहिरात येऊन गेलेली आहे, टेक्निशियनची ऑलरेडी जाहिरात येऊन गेलेली आहे, RPFची ऑलरेडी जाहिरात येऊन गेलेली आहे. मग आता कोणते फॉर्म भरू शकता आता, तर तुम्ही या ठिकाणी JEची, ओके, आता हा हे चालू झाला पिरियड, आता कोणता, आता हा जुलै ते सप्टेंबरचा काळ चालू झाला आणि इथं सगळ्या मित्रांनो भरत्याच भरत्या आहेत. ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही NTPC, okay, आता जे तुम्ही पाहिलं NTPC graduate आणि NTPC under graduate या दोन्हीचा एकच फॉर्म आहे, फक्त इथं कॉमन एक्झाम एक होती, त्यानंतर दुसरी एक्झाम होती, तुम्हाला आता सविस्तर सांगितलेलंच आहे. तर ही जी आहे मित्रांनो ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट, तर ही आता जुलै ते सप्टेंबरमध्ये येणार आहे. मग फॉर्म भरू शकतो कुठला, आता सध्या जर आपण बघितलं तर तुम्ही आता मित्रांनो JEची ज्या जागा आलेल्या आहेत मगाशी मी तुम्हाला दाखवलं, ओके, 30 तारखेपासून फॉर्म भरायला या ठिकाणी सुरुवात होत आहे. जाहिरात त्याची ऑलरेडी पब्लिश झालेली आहे त्यांच्या वेबसाईटवरती मित्रांनो रेल्वेच्या, मगाशी मी with proof तुम्हाला दाखवलेलं आहे. ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, ओके, डिग्री झालेलं आहे, ज्यांचं इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेला आहे आणि ज्यांचं BSc physics आणि केमिस्ट्री झालेलं आहे, तर त्यांच्यासाठी JEच्या या ठिकाणी जागा आलेल्या आहेत, 7000 प्लस जागा आहेत, तर त्याचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. पॅरामेडिकल कॅटेगरी अंतर्गत जे नर्सिंग रिलेटेड, मेडिकल रिलेटेड ज्यांचं एज्युकेशन झालं आहे त्यांच्यासाठी पण कधीही कोणत्याही क्षणी येतील. आणि हे NTPC graduate under graduate ते तर येईलच येईल. मग आता दहावीवाले म्हणते सर आम्ही काय या ठिकाणी पाप केले, आमचं पण सांगा की. तर ज्यांचं फक्त दहावी झालेलं आहे किंवा ज्यांचं दहावी बारावी ग्रॅज्युएशन हे सगळेच भरू शकतात. असं नाही की दहावी झालं आहे, दहावी बारावी ग्रॅज्युएशन सगळेच भरू शकतात. तर लेवल 1चं या ठिकाणी दहावीवरून पण असतात काही पदं, काही ITIवरून पण असतात. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर याची सगळ्यात मोठी जाहिरात याचीच असते. मागील 2019चं जर आपण माहिती बघितली तर जवळपास मित्रांनो 1,03,000 पदं, ओके, 1,03,000 पदं केवळ ग्रुप 1ची, लेवल 1ची होती, ग्रुप डीची होती. ओके, NTPC अंतर्गत लेवल 2 पासून या ठिकाणी बघू शकता, लेवल 2 पासून ते लेवल 6 पर्यंत NTPC मध्ये येतात. आणि लेवल 1चं पद जे असतं दहावीवरून असतं, पण याला पण पगार चांगला असतो. असं नाही की लेवल 1चं म्हणजे कमी आहे. ओके, याला पण हातामध्ये चांगला मोठा पगार येतो, त्यामुळे ताण घ्यायची गरज नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे आता आपला हा दिशादर्शक आहे आणि रेल्वेची वेबसाईट तर मी तुम्हाला पल पल पाहत असतो मित्रांनो, हे माहिती आहे. त्यावरती आता सध्या JEची या ठिकाणी जाहिरात झळकत आहे मित्रांनो. 27 रिसेंटचा अपडेट जर बघितलं तर या ठिकाणी JE, DMA, CMA या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. तर कोण कोण भरू शकतं हे आताच तुम्हाला सांगितलं मित्रांनो, तर त्यांनी फॉर्म भरा. अशीच अपडेट तुम्हाला इथं NTPCची काही दिवसामध्ये या ठिकाणी कधीही कोणत्याही क्षणी येऊ शकते, पण तुम्ही शोधाशोध करायची गरज नाही. एकदा का तुम्ही मित्रांनो आपल्या 299 रुपयेच्या बॅचमध्ये जॉईन झाला 299च्या, की तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं. ठीक आहे, पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं आणि याच ठिकाणी तुम्हाला सगळी अपडेट तुम्हाला भेटत राहते. लाईव्ह क्लासमध्ये पण अपडेट भेटते, दररोज आपले संध्याकाळी लाईव्ह क्लास असतात. लाईव्ह नाही पाहू शकला तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे, तिथं तुम्हाला सगळ्या नोट्स तुम्हाला दिल्या जातात PDF स्वरूपामध्ये. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट तुम्हाला या ठिकाणी दिल्या जातात. त्यानंतर तुम्हाला लाईव्ह क्लास दिल्या जातात, दररोज संध्याकाळी लाईव्ह असतात. लाईव्ह नाही पाहू शकला तुम्हाला रेकॉर्डेडची व्यवस्था केलेली आहे. या नोट्स तुम्हाला दिल्या जातात मित्रांनो, संभाव्य असतील, क्लासच्या नोट्स असतील, हे सगळं म्हणजे याच्या व्यतिरिक्त कुठेही धावाधाव करायची गरज नाही. फक्त तुमचं पूर्ण लक्ष अभ्यासावरती जर असेल तर मित्रांनो तुम्हाला एवढा विश्वास देतो की या भरतीत यशस्वी होण्यापासून तुम्हाला दुनियातील कोणतीही शक्ती अडवू शकणार नाही, कारण एवढं तुमच्याकडे राईट मार्गदर्शन तुमच्या समोर आहे. फक्त तुम्ही आता त्याचा वापर करताय किंवा नाही, किंवा पाहून फक्त सोडून देताय, ते तुमच्या हातामध्ये. कारण आपले विद्यार्थी आता सुरुवातीलाच मी दाखवलं एकाच परीक्षेमध्ये किती विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर याही पद्धतीत मित्रांनो तेवढंच आपण जीव झोकून दिलेला आहे. आमची पूर्ण टीम याची सुद्धा तयारीला लागलेली आहे, तर त्याचा सुद्धा तुम्ही नक्की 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 लाभ घ्या. तुम्हाला याच्याबद्दल काही जरी विचारायचं असेल तर बिंदास मित्रांनो या दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176, तर या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. ठीक आहे, अधिक माहिती दिली जाईल. आणि जर माहिती तुम्हाला या ठिकाणी समजली असेल तर मित्रांनो बिंदास यामध्ये जॉईन व्हा. 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे. 1 वर्षामध्ये रेल्वेच्या कोणत्याही जाहिरात आल्या, सरळ सेवेच्या आल्या तरीसुद्धा तुम्हाला याच या फीमध्ये फक्त 299च्या फीमध्ये सर्व या ठिकाणी भेटत आहे. ऑल इन वन म्हणजेच लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहे, नोट्स आहेत, टेस्ट आहेत, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. ओके, 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे. लाईव्ह नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही ते रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. तो फक्त काय करायचं आहे, 299 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला ॲड करून घेतलं जाईल. अधिक माहितीसाठी याच नंबरला कॉल देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. आपल्या मित्र मैत्रिणी, जिवलग नातेवाईक तुम्हाला वाटतं की त्यांनाही या माहितीचा फायदा होऊन जॉब लागावा तर त्यांच्यापर्यंतसुद्धा नक्की तुम्ही पोचवा, जेणेकरून त्यांना पण मित्रांनो वेळेच्या अगोदर तयारीला सुरुवात करून यशापर्यंत सहज पोचता येईल. आणि तुम्ही नक्की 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 तयारीला लागायचं आहे, कारण जाहिराती यायला सुरुवात झालेली आहे. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.